काम करण्यापेक्षा धंदा धंदा महत्वाचा राहतो.
हा iphone iphone बघू शकता, खोटं पडत असेल तर भाऊचा चेहरा बघू शकता. आणि इकडे पहा, <laughs> काही विषय नाही भाई.
तर
तर मित्रांनो आलेलो आता आपण गच्चीवर आणि आता आपल्याला करायची आपली टाकी साफ. तर जसं आपण घर घेतलं तसं आपण टाकी पण साफ केलेली नव्हती. तर आज रविवार आहे आणि आज आपल्याला चान्स भेटलेला आहे टाकी साफ करण्याचा, कारण की आज आपल्याला बाहेर जायचं पण प्लॅन नाही कुठं. तर आता पहिले मी टाकीचं वरचं पहिले ब्लॉक वगैरे सर्व काढणं पडणार आहे आपल्याला. हे सर्व काढतो, मग टाकीमध्ये उतरतो आणि टाकीमध्ये उतरल्या गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कितली टाकी आपली खराब झालेली आहे. तर चला व्हिडिओ बघा मित्रांनो, खूप दिवसांनी लाईफस्टाईल व्हिडिओ टाकू राहिलो चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, लवकरात लवकर चॅनलला सपोर्ट करा. तर चला आता उतरतो मी खाली, उतरल्यानंतर मी तुमच्याशी बोलतो. ब्लॉक उतरणे पडेंगे. तर मित्रांनो उतरलं गेलं आता मधल्या बाजूला. आता मी तुम्हाला मधल्या बाजूची कंडिशन दाखवतो, उभं राहायला पण जागा नाही आहे. तर मित्रांनो अशी काही कंडिशन आहे. आता मी पहिले सर्व पाणी उपसतो, आणि भरपूर घाण झालेलं पायामुळे आणि भरपूर ढवळले गेलेली आहे. तर बाहेर गेल्यावर मी तुमच्याशी बोलतो. तर व्हिडिओ शॉपमध्ये बघत राहा मित्रांनो, पूर्णच्या पूर्ण लाईफस्टाईलवर व्हिडिओ राहणार आहे. तर चलो.
A few moments later.
तर मित्रांनो आलेलो आहे आपण आता जस्ट दर्शन भाऊंच्या शॉपवर आणि आज आपल्या तुम्हाला म्हणजे खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये दर्शन भाऊ दिसतील. तर मागील तीन दोन तीन व्हिडिओ होते, तर दोन तीन व्हिडिओमध्ये तर दर्शन भाऊ आले नव्हते, तर आज आलेले आहेत. तर आता आमचा प्लॅन झालेला आहे कॉलेज स्टॉपवर जायचं, तर कॉलेज स्टॉपवर काहीतरी नवीन कंटेंट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. तर व्हिडिओ पर्यंत बघत बघत राहा मित्रांनो. आणि आज मी तुम्हाला पूर्ण कॉलेज स्टॉपवरच्या खाऊ गलीचा टूर पण देणार आहे, तर व्हिडिओ पर्यंत बघत राहा मित्रांनो. तर चला जाऊयात आता डायरेक्ट कॉलेज स्टॉपवर. <laughs> तर मित्रांनो आता दर्शन भाऊ त्यांच्या लग्नात असं वाजा वाजवणार आहेत. <laughs> एक
बरोबर आहे.
<laughs>
ये मागचं काय ओटीचे लावलेले का?
ओटीजी माईक आहे भाई तो.
हा का, क्या बात आहे भाई.
मी युट्यूबला व्हिडिओ बनवतो ना, घेन rohitwaghvlogs टाक, तुझा पण व्लॉग येऊन लागेल आता दोन दिवसात.
तुझं चॅनल
<laughs>
तर भाऊनी <laughs> panipuri च्या गाडीवर डायरेक्ट iphone घेऊन घेतलेला आहे.
iphone घेतलाय मित्रांनो डायरेक्ट, तो बी थर्टीन
तर
भाऊ काय विषय का तुमच्या आशीर्वादाने सर्व काही.
बघू दे. <laughs>
तर म्हणजे दुसऱ्या काम करण्यापेक्षा धंदा धंदा महत्वाचा राहतो.
हा iphone iphone <laughs> बघू शकता, खोटं पडत असेल तर भाऊचा चेहरा बघू शकता. आणि इकडे पहा, काही विषय नाही भाई.
तर भाऊच्या गाडीचं नाव आहे
The
आप- आपल्या गाडीचं नाव आहे मातोश्री panipuri सेंटर.
Matoshree
हा.
panipuri centre. तर मित्रांनो आता आम्ही केली दाबेली दाबेलीची ऑर्डर. तर भाऊकडे चॅनल पण सबस्क्राईब करून घेणार आहे आम्ही. आणि दर्शन भाऊ दर्शन भाऊकडनं पार्टी आहे आजची.
हा, आहे panipuri सांगितले दाबेली म्हणजे खर्च.
लय दिवसापासून पाहू राहिलो. तुम्हाला आली?
नाही रे भाऊ, त्याच्या आई काय बाजून
तुम्ही तर आमच्या पहिले घेतलेलं आहे.
हा नाही, ते दाबा दे म्हणता, दाबा दे, सबसिडी नाही म्हणून.
सबसिडी येते घराला.
हे बाय
दोन लाख पंचवीस हजार.
सबस्क्राईब केलंय.
हॅलो,
आता उद्याचा तुझा व्हिडिओ आला का पाहून घेते तुला.
बोला मालक. एवढा जीव
तर मित्रांनो दाबेली खाली गेली आपली आणि आता दुसरी ऑर्डर आमच्या दर्शन भाऊनी दिलेली आहे.
नाही.
तर पानपुरीची ऑर्डर दिलेली आहे, तर बघूयात.
अरे बाप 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 बाप, पैसा होणार रे.
आणि मध्ये तर गेलो नाही कारण की इथंच आपण दरवेळेस दरवेळेस येतो. जेव्हा मी आपण ही गाडी घेतली नव्हती आणि यूट्यूबवर यायच्या आधीपासून पण मी इथं यायचो panipuri वगैरे दाबेली खायला, कारण की डेली माझा यायचा रूट होता हा.
अरे काय यार, त्यांनी कॉल कट करून दिला माझा.
हिम्मतनगरला जेव्हा पण जायचो हा मेन रोड आहे, तर या रोडने जेव्हा पण जायचो मी सायकल होती तेव्हा माझ्याकडं, तर जेव्हा पण जायचो तेव्हा या भाऊकडे यायचो.
चुकून बर का. हा हा
आणि एकदम छोटं सेटअप म्हणजे छोटीशी होती म्हणजे गाडी एकदम. पण आता भाऊ पाहिला तर डायरेक्ट iphone thirteen वापरू राहिला.
ओटी ओटी एक्सचेंज होऊन गेली ना हो.
तर आता आयफो हा तर आता पानपुरीची ऑर्डर दिलेली आहे बाबा, panipuri खातो.
कोणता?
मग panipuri खाल्ल्यानंतर आम्ही डायरेक्ट भेटू तुम्हाला घरी जाऊन घरचा रस्ता. तर मित्रांनो आलेलो होतो घरी आणि घरी आल्यानंतर तुमच्या संगी आज मला थोडंफार बोलायचं होतं. ते म्हणजे मी आपल्या चॅनलवर काही दिवसापासून कमेंट्स कमेंट्स येत आहेत आपल्याला की आपले व्हिडिओ शॉर्ट फॉर्ममध्ये बनवू राहिले, कारण की मी आता तीन चार व्हिडिओ बनवले, तीन चार नाही म्हणजे चार पाच व्हिडिओ बनवू राहिलो. चार पाच व्हिडिओ आपले पूर्णच्या पूर्ण पाच पाच मिनटं किंवा सहा सहा मिनटाचे बनवू राहिले. तर आपण पहिले बनवत होतो दहा दहा सोळा सोळा मिनटाचे व्हिडिओ, तर ते व्हिडिओ काय येत नाही अशा कमेंट येऊ राहिले आपल्या चॅनलवर. <clears throat> तर त्याला एकच कारण आहे मित्रांनो, आपल्या घरी म्हणजे आपल्या घरी आपल्यांना म्हणजे आपल्या घरी थोडा हॉस्पिटलचा लोचा चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेटत आहे. आणि रविवारी रविवार आला की आपल्याला ते काम करावं लागू राहिलं, त्याच्यामुळेच दर रविवारी आपल्याला कुठं बाहेर जाता येत नाही. आणि खूप सारे प्लॅन्स होते आपले. राम मंदिर जेव्हा प्राणप्रतिष्ठा होती तर प्राणप्रतिष्ठाचा पण व्लॉग बनवायचा होता आपल्याला, पण ते पण आपल्याला बनवता आला नाही. आणि मी थोडंफार थोडंफार रात्रीच गेलेलो होतो दहा दहा अकरा अकरा वाजता शूट करण्यासाठी, तर तेवढं फार मी शूट केलेलं होतं आणि तेवढं थोडं थोडं क्लिप्समध्ये मी टाकून दिलेलं होतं ग्रुपमध्ये म्हणजेच व्हिडिओमध्ये. तर <clears throat> इथून पुढं आता काही दिवस म्हणजे दहा पंधरा दिवस अजून आपल्याला वाट बघायला लागणार आहे. मग त्या हॉस्पिटलचं काम झालं की लगेच आपण फ्री आपण पण फ्री होऊन जाऊ. आणि एवढा हा एवढा रविवार तुम्ही ट्राय करणार आहे बघायचं आपल्याला कुठं जाता येतं का नाही. रावळगाव शुगर फॅक्टरीला पण जायचं आपल्याला, व्हिजिट करा व्हिजिट करायचं आहे. चॉकलेट कसे बनतात आपल्या रावळगावचे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अजून काही काही नवीन नवीन गोष्टी येतील malegaon मध्ये तर ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथून पुढं म्हणजे तुम्हाला सांगायचं एक तात्पर्य एकच आहे की इथून पुढचे जे व्लॉग्स राहतील ते राहतील आपले मोठ्याले मोठ्याले शॉर्ट म्हणजे लाँग फॉर्म व्हिडिओमध्ये मोठ्याले मोठ्याले व्हिडिओ राहतील.
तर आतापर्यंत तुम्ही इथलं प्रेम दिलेलंच आहे, तर इथून पुढं पण असंच प्रेम देत राहा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. तर इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much thank you so much for watching. Bye.